नमस्कार, मी आपली संगीताताई वानखेडे. आणि कालचा जो निकाल बघितलाय, आत्ता मला बोलण्याचं कारण म्हणजे जो पी सी एम सीचा निकाल बघितला, आमच्या पिंपरी चिंचवडचा असेल किंवा पुण्याचाही असेल, परंतु सगळ्यात जास्त महाराष्ट्राचं लक्ष वेधून ज्या नगरपा महानगरपालिकेने घेतलं होतं, म्हणजे अगदी अक्षरशः अखंड महाराष्ट्राचं लक्ष त्या महानगरपालिकेवर होतं, ती महानगरपालिका म्हणजे पिंपरी चिंचवडची. आणि त्या नगरपालिकेवर सगळ्यांचंच लक्ष होतं. त्याचं कारण त्या ठिकाणी केंद्रातले सॉरी राज्यातल्या राज्यातले दादा आणि आमच्या पिंपरी चिंचवडचे महेश दादा अशा दोन्ही दादांची टक्कर त्या ठिकाणी लागली होती. आणि ही खरं तर आमचे जे महेश दादा आहे हे पैलवान आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि जे विधिमंडळातले दादा आहेत, जे मंत्रिमंडळामध्ये त्यांना एक उच्च स्थान आहे, उच्च पद आहे, ते दादा त्यांनाही महाराष्ट्र ओळखतो. परंतु ते कुठल्या आखाड्यातले दादा आहे हे आम्हाला माहीत नाही. परंतु आमचे दादा महेश दादा हे अगदी पैलवान आहेत हाडामासाचे, हे सर्वांनाच माहिती आहे. आणि त्या महेश दादासोबत टक्कर लावण्यासाठी अगदी म्हणजे ते दादा असं म्हणतायत बरं का, म्हणजे जे दादा आमच्या दादांना हिनवत होते त्यांचं असं म्हणणं होतं की मी महाराष्ट्राचा दादा आहे, तू काय गल्ली बोळातला दादा. तर आमच्या असं तुमच्या नजरेत असेल त्यांचं स्थान, पण आमच्या नजरेमध्ये त्यांचं स्थान फार उच्च आहे. तुम्ही महाराष्ट्रातले गुंड दादा असू शकता, परंतु आमचे जे दादा आहेत ना ते हिंदुत्वासाठी लढणारे दादा आहेत, सर्वसामान्यांसाठी झगडणारे दादा आहेत, गोरगरिबांच्या समस्या सोडवणारे दादा आहेत. जो पुण्यामध्ये बाहेरून, महाराष्ट्रातनं बाहेरून आलेला वर्ग आहे काम करण्यासाठी, कामगार वर्ग, अगदी त्यांच्या छत्रछायेखाली सुस सुरक्षित आहे आणि त्यांना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी ह्या आमच्या पिंपरी चिंचवडच्या महेश दादांनी घेतलेली आहे. त्यामुळं त्या दादांचं स्थान मला असं वाटतं विधिमंडळातले दादा, मंत्रिपदावर असलेले दादा तुमच्यापेक्षा अगदीच मोठं आहे. महेश दादांचं पद अगदीच मोठं आहे मला असं म्हणावं लागेल, कारण राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला सगळं सोडून अखंड महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या, त्या सगळ्या निवडणुका निवडणुकांवर पाणी फेरून अक्षरशः फक्त पिंपरी चिंचवडमध्ये ठाण मांडून बसावं लागलं. काय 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 आरोप आमच्या दादांवर केले नसतील, परंतु तरी सुद्धा तेवढ्याच संयमतेने आमच्या दादांनी त्यांना उत्तर दिलं. आमच्या दादांना काय काय हिनवण्यात आलं, काय लबाड लांडगा म्हणून त्यांना हिनवण्यात आलं, पण नाही रे, त्यांचे काय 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 त्यांचे कार्टून बनवण्यात आले, परंतु नाही रे, दादांनी तरी सुद्धा संयमतेनेच उत्तरं दिलीत.
असंयमतेने उत्तर देणारी दादांची एकच वाघीण होती, ती मा-, त्या माझ्या मुलीचा साखरपुडा असल्यामुळे मी शांत होते. परंतु एक लक्षात ठेवा, दादांनी कुठल्याही कार्यकर्त्याला अगदी अर्वाच्य भाषेमध्ये त्यांना उत्तर देऊ दिले नाही. हो, एकेरी भाषेत बोलणार ना ते, ते एकेरी भाषेत बोलले म्हणून बऱ्याच जणांच्या बुडाला आग लागली, परंतु का बोलले ते एकेरी भाषेत? समोरून, समोरून तसं त्यांना बोलण्यात आलं, हिनवण्यात आलं म्हणून त्यांनी एकेरी भाषेचा उल्लेख केला. नाहीतर दादासारखा संयमी आणि दादासारखा सुसंस्कृत आमदार तुम्हाला महाराष्ट्रात शोधूनही सापडणार नाही, कारण आम्ही डोळ्यानं बघतोय. अगदी लहान लेकरू असेल ना तरी त्याची किती इज्जत आणि त्याला किती मान सन्मान देतात ना दादा, हे आम्ही डोळ्यानं बघतोय. आम्ही बाहेरून, मी तर बाहेरची आहे, बुलढाणा जिल्ह्यातली आहे. मी चाकणमध्ये वीस वर्षे राहिले. अक्षरशः मला किती त्रास झाला ना तिथे मी सांगू शकत नाही. परंतु मी दोन वर्ष झाले पिंपरीमध्ये, अ, दादांच्या एरियामध्ये मी शिफ्ट झालेली आहे मोशीमध्ये, परंतु मला तिथे माझ्या केसालाही धक्का लागलेला नाहीये. म्हणजे तिथे बाहेरून आलेला माणूस सुद्धा सुरक्षित आहे आणि त्याला तेवढीच इज्जत दिल्या जाते जेवढी प्रत्येकाला तिथे आहे, तिथल्या गाववाल्यांना आहे, तिथल्या रहिवाशांना आहे, तशीच बाहेरून आलेल्या रहिवाशांना सुद्धा दादा इज्जत देत आहेत. त्यामुळं मला असं वाटतं अजितदादा तुम्ही जनतेला जपण्याचे धडे हे आमच्या महेश दादांकडनं नक्कीच घ्यावे. आणि विकास कसा करावा, महेश दादा हे कोण आहे हो, कोण आहे? सर्वसामान्य घरातलं नेतृत्व. किती हिनवण्यात आलं त्यांना की तू नगरसेवक होण्याच्या अगोदर तू काय भंगारच्या गाड्या इकडून तिकडं, अरे केलेत त्यांनी कामं, केलेत त्यांनी कामं. स्क्रॅप घेणं किंवा भंगार विकणं हे काय फक्त मूल्यांनीच करावं का? मराठ्यांनी करू नये, हिंदूंनी करू नये, त्यांनी ते केलंय, त्यांनी केलंय. आणि त्यांनी जर त्यांच्या उदरनिर्वाहासाठी काही कामं केली असतील तर त्याला सुद्धा तुम्ही हिनवलं दादांना की तू काय करत होता, तुझी लायकी काय होती. ते जर बोलायचंच ठरवलं असतं ना दादाने तर खूप काही अजितदादा तुमचं काढू शकले असते, परंतु दादांनी मर्यादा राखली. का तर तुम्ही महायुतीमध्ये होते, तुम्ही महायुतीची सुद्धा जरा सुद्धा जाणीव ठेवली नाही की तुम्ही सरकारमध्ये आहात. पिंपरी चिंचवडच्या त्या खुर्चीसाठी तुम्ही इतक्या खालच्या थराला गेलात की मी जर तुला दाखवतोच आता, मला पण अजित पवार म्हणतो म्हणतात, तुला जर नाही ना चितपट केलं तर मला अजित पवार नाव सांगणार नाही माझं, अजित पवारची अवलाद सांगणार नाही, असं तुमचं वाक्य आहे. मग आता कधी करता काय ते, कधी सांगता, कसं बोलावं तुम्हाला आता हे नाही का, समजून जा मला काय म्हणायचंय, कारण तुम्हीच बोललेले आहेत अजित अजित पवाराची अवलाद सांगणार, पवाराची अवलाद सांगणार नाही जर तुला चितपट नाही केलं तर. नाही करू शकले चितपट तुम्ही, आणि कुणीच करू शकणार नाही. महेश दादांना चितपट हे कुणीच करू शकणार नाही, कारण त्यांनी पिंपरी चिंचवडचा विकासच एवढ्या वेगाने केलाय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर कर्ज झालं, कर्ज झालं, कर्ज झालं, अरे तुम्ही विकासच करणार नाही, फक्त तिथे तुम्ही ते आलेला निधी फक्त ठेवी म्हणून त्या न महानगरपालिकेमध्ये ठेवत असाल तर काय करायचंय? ज्या वेळेला दादा दादांनी म्हणजे पिंपरी चिंचवड महानारिक महानगरपालिकेवर सत्ता मिळवली तेव्हापासून पिंपरी चिंचवडचा तुम्ही विकास बघा, त्या विकासावर बोला ना. त्या पैशाला काय चवळ्या लावायच्या का ठेवून? अरे कामं कामं करतायत म्हणल्यावर साहजिक आहे कर्ज होणार ना. आणि जे काय तुमच्या बँकेत त्या पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेचे जे काय पैसे होते ते नक्कीच खर्च होणार. कामं केले म्हणल्यावर खर्च होणार ना. जनता सुज्ञ आहे, जनता वेडी नाही. अजितदादा पवार बरं का, संपलेला आहे तुमचा खेळ. आणि जो काय थोडाफार तुमचा आला असेल ना काय तुमचे नगरसेवक, ते फक्त तुम्ही भाजप सोबत आहात म्हणून आलेले आहेत काही ठिकाणी, नाहीतर काही एक संबंध नाही. आम्ही तुमची गरिमा राखतोय त्याचं कारण तुम्ही भाजप सोबत आहात म्हणून, नाहीतर आम्ही काही तुमची मान मर्यादा ठेवायला रिकामा नाहीये, काही गरज नाही आम्हाला. आम्हाला आमचं हिंदुत्व प्यारा आहे आणि आमच्या हिंदुत्वाचं काम करणारा एक एक माणूस आम्हाला महत्त्वाचा आहे. आणि त्या हिंदुत्वाचं काम करण्यासाठी महेशदादा लांडगे यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. त्यामुळं त्या माणसाला तर आम्ही जीवापाड जपू, अगदी जीवापाड जपू आम्ही त्याला, एवढं लक्षात ठेवा. परंतु तुम्ही ज्या पद्धतीमध्ये त्यांना हिनवलं ना त्याचं उत्तर जनतेने तुम्हाला अगदी जाहीर सभा घेऊन दिलंय, <laughs> जाहीर सभा घेऊन दिलंय जनतेने आमच्या उत्तर तुम्हाला. हा, कशी रपाटा दिलाय तुम्हाला ठेवून हे सांगण्याची गरज नाही. तर मला असं वाटतं आता पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही उभं राहावं नाही परत, हा अजिबात नाही. कारण कुणाची लायकी काय आहे ही जनतेने दाखवून दिली. त्यामुळं ह्याच्यानंतर तुमच्या येड्या बावळट बायका ज्या तारावर चढतात, भिंतीवर चढतात, उड्या मारतात, यांना पण सांगा दादांचं नाव घ्यायचं नाही. हा हा तिलाही वाचली माझ्या हातातून, नाहीतर माझ्या शब्दांचे फटकारे काय असतात महाराष्ट्राला माहिती आहे. माझ्या लेकीचा साखरपुडा होता त्यामुळे बरेच जण वाचले त्यावेळेस. परंतु आता सुरुवात बरं का, दादांच्या बाबतीत एकही शब्द आम्ही ऐकून घेणार नाही. अगदीच माझ्यासारख्या असंख्य बहिणी आहेत दादांच्या पाठीशी, बिलकुल दादांचं रक्षण करण्यासाठी सगळ्याच बाबतीत. त्यामुळं पिंपरी चिंचवडकरांचे खूप खूप आभार की त्यांनी सत्ता ही हिंदुत्वाच्याच हाती दिली आहे आणि नक्कीच ह्याच्यापेक्षाही जास्त विकास दादा पुन्हा करतील. आतापर्यंत जसं तुम्ही विश्वास दादांवर ठेवला ह्याच्यानंतरही आपण ठेवणार आहोत सर्वजण, आणि दादा आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, यातमध्ये काही शंकाच नाही. तर चला, हरकत नाहीये. जय श्रीराम.